जिल्हा परिषद हत्तरसंग येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हत्तरसंग येथे भारताचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री कमलाकर बिराजदार सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून श्री हनुमंत बिराजदार सर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री बालाजी चव्हाण सर यांनी केले, तर सूत्रसंचालन दिनेश क्षीरसागर सर यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी डंबेल्स कवायत आणि बैठे कवायत प्रकार करून ग्रामस्थांची मने जिंकली. तसेच या प्रसंगी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी, मराठी आणि हिंदीमध्ये भाषणे करून ग्रामस्थांकडून पारितोषिके मिळवली. या प्रसंगी मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि पत्रकार बंधू, शिक्षणप्रेमी नागरिक, पालक आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री कल्लाप्पा पाटील आणि तलाठी श्री यांच्याकडून खाऊ वाटप करण्यात आले. शेवटी आभार श्री ज्ञानेश्वर लि लिंबोळे सर यांनी मानले. संपादक Gurudada Gaikwad, Maharashtra Sukhdev news channel, Hattarsang, Kundal.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.